त्या फेल गेलेल्या बागेसाठी नवजीवन हे वरदान आहे. का वरदान आहे? तर त्या फेल गेलेल्या बागेला ते 100% कळी काढणार. हे आपलं जे प्रोडक्ट आहे ते नवजीवन कशा पद्धतीने काम करतं, त्या नवजीवनचे काय काय फायदे होतात, ते पंचतत्व कशा पद्धतीने बॅलन्स करतं, याच्यावर आपण चर्चा करणार आहे. मित्रांनो, नवजीवन हे प्रोडक्ट ऑर्गेनिक आहे. नवजीवन आत्ता जानेवारी फेब्रुवारीमध्ये काय जानेवारी महिन्यात ज्या बागा धरलेल्या आहेत त्या बागा अनेक शेतकऱ्यांच्या फेल गेलेल्या जर असतील तर त्या फेल गेलेल्या बागेसाठी नवजीवन हे वरदान आहे. का वरदान आहे? तर त्या फेल गेलेल्या बागेला ते 100% कळी काढणार. तुमची 2 महिन्याची बाग असू द्या, 3 महिने झालेली असू द्या किंवा 4 महिने झालेले असू द्या, तुम्हाला ज्यावेळी कळी काढायची त्यावेळी नवजीवनच्या वापरानं आपल्याला पाहिजे तेवढं सेटिंग करता येतं, पाहिजे तेवढी कळी काढता येते. त्याच्यामुळं फेल गेलेल्या बागेसाठी नवजीवन हे वरदान आहे.